आपले माननीय सुदाम सांगळे साहेब यांच्या आता दुसऱ्या मुलाखतीतल्या पार्टमध्ये एक त्यांचं संपूर्ण व्यक्तिगत जीवन, चक्रधर स्वामींचा हा पार्ट आपला पूर्ण केलेलाच आहे. तर आता दुसऱ्या पार्टमध्ये त्यांच्या जीवनाची सुरुवात. साहेब, आपलं एक सहर्ष स्वागत. आज आम्ही आमच्या प्रसारमाध्यमच्या यूट्यूबच्या चॅनलवर मुलाखत घेत असताना आपला जन्म कुठे आणि केव्हा झाला?
ही भोजनस्थानाची जागा माझ्या वडिलांनी एकोणीसशे पन्नास साली स्थानासाठी, म्हणजे परमेश्वर अवतार इथे येऊन जेवण करून गेले म्हणून वडिलांनी ही जागा पन्नास साली घेतल्यानंतर एकोणीसशे बावन्न साली माझा जन्म झाला. आणि जन्म झाल्यानंतर आम्ही चार बहिणी, दोन भाऊ आणि आई आणि वडील, असं साधारण आमचं चार आणि चार आठ लोकांचं कुटुंब. ह्या स्थानापतीची दोन एकर जागेमध्ये आम्ही चार भाऊ, चार बहिणी, दोन भाऊ आणि आई वडील असे आठ लोक दोन एकरमध्ये उत्तम शेती करून इथे घास करायचा, चार पाच म्हशी राहायच्या, ते दूध विकायचं, शहराच्या कडेला जागा आणि परमेश्वराचं वडिलांनी मंदिर बांधलं छोटंसं आणि त्या मंदिराच्या स्थानापतीच्या तिथे राहून परमेश्वराचं स्मरण करून हे चार भाऊ, दोन बहिणी, चार बा बहिणी, दोन भाऊ आणि आई वडील असं करता करता परमेश्वराने अत्यंत गरिबीमधून माझा पन्नास साली जन्म झाला. मी पाचवी सहावी शिक्षण घेतलं आणि पाचवी सहावी शिक्षण घेतल्यानंतर थोडासा कळत न कळत ॲग्रेसिव्ह म्हणजे आक्रमक, हा कमी वयामध्ये आक्रमक, त्यावेळेला मी मुलगा म्हशी वळता वळता मी म्हशी इथून सोडून दिल्या आणि आई वडील वडील जरा कडक असल्यामुळं आणि मी थोडासा वात्रट असल्यामुळं वडील मला मारायचे आणि मग मारता मारता मी इथून सिन्नरहून निघून एक मित्र पकडला आणि भुसावळ पॅसेंजरनी एकोणीसशे सदुसष्ट साली ट्रेन पकडून मी ठाण्याला उतरलो आणि ठाण्याला उतरून साधारण मी हॉटेलमध्ये सात रुपये महिना भांडे घासण्यासाठी, शिक्षण सहावी झालेलं, एका हॉटेलमध्ये अशोका स्वच्छ उपागृह असा त्या हॉटेलमध्ये कामाला राहिलो. त्यानंतर मला घरच्यांनी तिथं जाऊन पकडून आणलं आणि मला थोडासा त्यांनी मारझोड केली.
<laughs>
पुन्हा मला गावी घेऊन आले, पुन्हा म्हशी वळायला लागलो आणि पुन्हा मी इथून निघालो.
नाही, मुलाचं प्रेम ते आता एकदा आपल्या घरातला मुलगा आपल्या सिन्नरवरून डायरेक्ट ठाण्याला गेला. ठाण्याला गेल्यानंतर तो कबाड कष्ट करतो आहे. साहजिकच आपला मुलगा हरवला किंवा का हरवला त्याचा शोध घ्यायचा की घरच्यांना ती धास्ती असते.
हो,
त्या धास्तीपोटी त्यांनी म्हणजे तुम्हाला जे काय म्हणतात ना की त्या काळामध्ये ती न हां असं त्याच्या मनात संकेत होते.
याला कोणी भिकाऱ्याने उचललं का दिसायला, काहीतरी त्यांच्या मनात शंका कुशंका.
पण काही किंतु होता, किंतु संकेत नाही किंतु. पण मला काय बोलायचा उद्देश होता सर, तुम्ही हे सगळं करत असताना म्हणजे तुमची यात्रा ही परिश्रमाची यात्रा आहे, कष्टाची.
हो हो.
मग तुम्ही चक्रावरची क्रांती म्हणजे तुम्ही माझ्या माहितीप्रमाणे मॉडर्न जे पहिले ट्रक चालवले, काय काय केलं तुम्ही, ट्रक चालवले, नंतर तुम्ही टॅक्सी चालवली, नंतर त्याच्या अगोदर पहिलं तुम्ही बकल घेतलं, बकल घेतलं हमालाचं. ज्या ज्या काही गोष्टी म्हणजे आता मुंबई पोर्टर्समध्ये मु मुंबई रेल्वे रेल्वेमध्ये त्याला बकल, लायसनधारी हमाल होतात. जे जे काय होतं ते सांगा आम्हाला या गमतीत गमतीत.
मी इथून निघाल्यानंतर ताडदेवला गाडी अड्ड्यामध्ये माझी बहीण राहत होती, ती सरुबाई सानप, म्हणजे आमच्याकडचं अनुसयाबाई आणि तिकडचं नाव सरुबाई होतं.
काय नाव तिचं? हां हां अनु बरं बरोबर बरोबर.
माझे मेवणे सेलटॅक्समध्ये होते.
हो हो बरं.
दहा बाय दहाचं घर, तिला पाच सात मुलं, आणि मी तिथे एका छोट्याशा बाकड्यावरती राहायचो. माझ्या बहिणीकडे गेल्यानंतर मला तिथे बॉम्बे सेंटरला एक बकाल मेवण्याने घेऊन दिलं. शिवराम सानप, दुसरी बहीण दिलेली होती, त्यांनी बकाल घेऊन दिलं आणि बॉम्बे सेंटरला तो डगला लावून मी हमाल झालो. मला ती हमाली आवडली नाही, वात्रट असल्यामुळं मी पुन्हा ती हमाली सोडून दिली आणि बाकीच्या अनेक ठिकाणी काम केलं.
नाही, तुम्ही काही ड्रायव्हर कसे झाला ड्रायव्हर?
मग मग सांगतो ना, मग बहिणींना मी काय सांगितलं, बहिणींना म्हटलं बा मला हमाली करायची नाही, मला गाडीवर एखाद्या क्लीनर म्हणून लावून टाका.
हो.
मग गाडी अड्ड्यामध्ये एक नागरे आणि एक दोन ट्रक मालक होते, त्यांच्याकडे बहिणीची ओळख असल्यामुळं मला क्लीनर म्हणून कामाला ठेवलं. आणि त्यावेळेला क्लीनरचं काम काय असणे, तर ट्रकच्या ट्रक खाली करणे आणि भरणे, हमाली करणं म्हणजे ट्रकचा क्लीनर होता पूर्वी. आणि त्या पेट्रोल गाड्या त्याला हँडल मारायचा. ही गोष्ट एकोणीसशे सदुसष्ट अडुसष्ट सालची.
म्हणजे माझी जन्मभूमी कर्मभूमी गाडी अड्ड्यातली, म्हणजे रमेशचंद्र चिमणलाल चाळ, मुंबई सेंट्रलच्या पश्चिमेकडे. आणि तुम्ही ट्रकचा उल्लेख केला ते आपले मुरलीधर लांडगे ठाणगावचे, ठाणगावचे लांडगे.
बरोबर. हो,
आणि नागरे म्हटले की आपले थर्डी चाळवळाचे आमचे सासरे म्हणजे वामनराव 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 नागरे सासरे म्हणजे माझे ह्याचे.
ठरली सर्व. हो, तुमचे सासरे होते त्याच गावचे.
म्हणजे तुम्ही हे सगळं करत असताना तुम्हाला म्हणजे तुम्ही जे काय म्हणतात ना की एकनाथ सानप ते आमचे चॅनल बघतात, पण तुम्ही एकनाथ सानप एकनाथ सानप यांच्याकडून आर टी ओमध्ये लायसन काढलं म्हटलं तुम्ही.
हो. मग काय झालं, मी ड्रायव्हर झालो.
हो
मग मी त्या दोनच महिने ड्रायव्हर झालो. मी भयंकर चालाक होतो.
हो.
मी ड्रायव्हर झाल्यानंतर मग मी गाडी चालवायला लागलो. मग ते एकनाथ सानप नावाचे ग्रस्त आर टी ओ ऑफिसच्या समोर एका ट्रान्सफरमध्ये कामाला होते. मग मी बसचं बॅच काढलं, टॅक्सी ड्रायव्हरचं बॅच काढलं आणि मी एकनाथ सानपला जाऊन सांगितलं की बाबा कुठं मला बसवर नोकरी जर असेल तर मला सांगा.
हो.
मग एकनाथ सानपनी त्यांनी त्यांच्या मालकाला शाहीर साबळेंचा फोन आला आणि त्यांचे जे कामाला जिथे मालक होते त्या मालकांनी सांगितलं चांगला ड्रायव्हर कुणी आहे का? त्यांनी पटकन दिवशी सुदाम सांगळे नावाचा ड्रायव्हर आहे माझ्या संबंधितला. मग एकनाथ सानपांनी मला त्या गुजराती कंपनीच्या माणसाकडे हवाली केलं आणि त्या गुजराती माणसांनी मला शाहीर साबळे पार्टीमध्ये नेलं आणि तिथे मला ड्रायव्हर म्हणून त्यांनी कामाला लावलं.
वाह! म्हणजे म्हणजे मॉडर्न जे modern transport modern transport तर इथे आणा.
modern transport होतं पूर्वी त्या
मॉडर्न ट्रान्सपोर्ट होतं, तर मॉडर्न ट्रान्सपोर्टमध्ये तुम्ही आलं का, तिथून क्लीनर राहता राहता तुम्ही डायरेक्ट शाहीर साबळेंच्या ओपन थिएटर, open mobile theatre म्हणजे चालता फिरता थिएटर, त्यामध्ये तुम्ही किती साली आलात साहेब?
ड्रायव्हर झालो. हो, mobile theatre. हो, मी एकोणीसशे बहात्तर साली शाहीर साबळे पार्टीमध्ये कामाला लागलो आणि त्यावेळेला शरद पवारांनी मोबाईल थिएटर शाहीर साबळ्यांनी लोक लो म्हणजे तमाशा म्हणायचे, त्या तमाशाच्या ऐवजी त्यांनी लोकनाट्याचं स्वरूप त्याला दिलं.
सर हो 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 माणूस हो.
तमाशा म्हणजे लोकांच्या दृष्टीने त्याच्याकडं.
नाही, त्यावेळेला कसं लोकनाट्य मुक्त नाट्य होतं.
हो
त्यावेळच्या राजकीय स्वरूपातले डायलॉग असायचे, म्हणजे राजा मयेकर किंवा त्यांचे जे बात बतावणी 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 असायची किंवा ते ते काही असे सांगा ना गमती.
हो. तर मग त्यावेळेला तमाशाचं स्वरूप त्यांनी लोकनाट्यामध्ये केलं. म्हणजे त्यांची कशी काय वाट चुकला, त्यानंतर आंधळं दळतं कुत्रं पीठ खातं, असं त्यावेळेला मराठी माणसांनी बटाटवड्याची गाडी लावून उद रा म्हणजे बाळासाहेब ठाकरे आणि शाहीर साबळेंची प्रचंड दोस्ती होती.
हो. हां. हो हो. <laughs>
एवढी दोस्ती होती बाळासाहेब ठाकरे आणि शाहीर साबळेंची. मी स्वतः बाळासाहेब ठाकरेंकडे शाहीर साबळ्यांना घेऊन त्यावेळेला शिवसेना नावाची मराठी माणसांनी बटाटवड्याच्या गाड्या लावा, त्यावेळेला आंधळं दळतं कुत्रं पीठ खातं वाहतो आपलं, त्याच्यानंतर कशी काय वाट चुकला
म्हणजे साबळ्यांची जी त्या काळातली शाहीर साबळ्यांची जी मुक्त नाट्य, याला मुक्त नाट्य म्हणायचे.
ही नाटकं. हो. हो.
याच्यामध्ये कसं की त्या काळात आपण संयुक्त महाराष्ट्र लढ्याचा काळ असेल, एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तरमधला क मुंबईमध्ये कॉम्रेड कम्युनिस्टांचा काळ असेल, लाल झेंडा, म्हणजे हे सगळं त्यावेळेला चळवळीचा भाग होता.
हो. हो.
आणि त्या चळवळीच्या भागामधून शिवसेनेचं रोपटं उभं राहिलं बाळासाहेबांच्या माध्यमातून, आणि तो काळ तुम्ही सगळा जवळून पाहिला.
हो. अतिशय जवळून. हटाव लुंगी बजाव पुंगी हे स्वतः मी तेव्हा शाहीर साबळेंच्या घरामध्ये मी राहायचो.
हो.
शाहीर साबळेंच्या घरामध्ये मी त्यांच्या मुलासारखं मला शाहीर साबळेंनी सांभाळलेलं आहे. आज परमेश्वर कृपेने त्यांना तीन मुली होत्या. जर कधी त्यांची मुलाखत माझी झाली नाही, येशू येशू चारुशिला वसुंधरा आणि देवदत्त त्यांची मिसेस माई, मी त्यांनी मला कुटुंबासारखं मुलासारखं मला सांभाळलेलं आहे. त्यावेळेला मी लता मंगेशकरला घेऊन यायचो, मी त्यावेळेला बाळासाहेब ठाकरेंकडे शाहीर साबळेंना घेऊन जायचो. एका असा त्यांचा बंगला होता, चारी बाजूनी खाडी आणि मधी उद्धव साहेबांचा, राजसाहेबांचा तिथे आपला या बाळासाहेब ठाकरेंचा बंगला होता.
मातोश्री बंगला आबा बाळासाहेबांचा.
तिथे त्यांची वाघाची कंप्लीट अशी निशाणी. पण मी ड्रायव्हर असल्यामुळं मला एवढी कल्पना आली नाही की ही एवढी मोठी माणसं आहे.
म्हणजे बाळासाहेब बहात्तरला मातोश्री बंगल्यावर आले, पण पहिले शिवाजी पार्कवर प्रबोधनकारांचं घर असायचं तळाला आणि समोर मैदान असायचं मैदान असायचं मैदानामध्ये बाळासाहेबांचं सुरुवात. पण तुम्ही जो हटाव लुंगी बजाव पुंगी जो काळ म्हणता ना, दक्षिणेकडच्या लोकांची मुंबई शहरामध्ये नोकऱ्याच्या ठिकाणी, कामधंद्या ठिकाणी दादागिरी असायची.
हां. हो.
त्याच्यामध्ये मराठी माणसाची गळचेपी व्हायची.
हो.
मग त्यावेळेला की आपला मराठी माणूस टॅलेंट झाला पाहिजे, बुद्धिजीवी झाला पाहिजे, त्याला चांगले हुद्द्याची नोकरी मिळाली पाहिजे. पूर्वीचा आपला जो मुंबईकर किंवा मराठी माणूस हा कबाड कष्ट करणारा, माझ्या माहितीप्रमाणे बैलगाडी ओढणारा, खटारा ओढ खटारा गाडी ओढणारा किंवा खटा किंवा बैलाच्या बैलाला ते पायाला ते लावतात ना, प नाल लावणार किंवा घोड्याला नाल लावणार का अशी कशाही कामं.
हो. हो. हो.
पण हटालुंगी बजापुंगी ह्या वगनाट्याने वगनाट्य ह्या वगनाट्याने बाळासाहेबांनी जी महाराष्ट्राला चेतावणी दिली आणि त्या काळात बाळासाहेबांना अटक झाली त्यावेळेला अख्खी मुंबई जळत होती, पेटत होती.
हो. हो.
म्हणजे तो एक दंग्याचा काळ तो माझ्यासारख्या पत्रकार Dattaram Ghuge पाहिलेला आहे.
हो.
पण त्या सगळ्या जुन्या गोष्टीला उजाळा देताना साबळे साहेबांचे तुमचे किती वर्ष त्यांच्या कलापथकातले संबंध होते,
मला साधारण मी तीन ते साडेतीन वर्ष शाहीर साबळे पार्टीमध्ये होतो. खऱ्या अर्थानं बाळासाहेब ठाकरेंनी मराठी माणसाचं संरक्षण करण्यासाठी आणि त्याला जोडी शाहीर साबळे, जय जय महाराष्ट्र माझा ज्या वेळेला ते गाणे म्हणायचे त्यावेळेला माणसाच्या अंगामध्ये असा रोमांटक असं शरीरामध्ये असं वेगळं फील तयार व्हायचं. जय जय महाराष्ट्र माझा, त्यावेळेला आम्ही आ म्हणायचो त्यांच्या पाठीमागे.
म्हणजे साथ द्यायचे. हे गाणं म्हणजे त्या काळामध्ये आपले कवी बडे, राजा बडे राजा बडे यांनी लिहिलेलं महाराष्ट्र गीत, हे गीत ज्या वेळेला साबळे साहेबांचं गाजलं ते H M E his master voice H M E record प्लेअरमध्ये श्रीनिवास खळेंनी स्वतः याला चाली लावून हे महाराष्ट्र गीत चौफेर नेलं गेलं.
हो.
आणि आताच्या काळात भारतीय जनता पक्षाने ते गीत एक आपल्या देशाचं एक गीत, आपल्या राष्ट्राचं गीत म्हणून ते आदराने आजही भाजपच्या भारतीय जनता पार्टीच्या अनेक कार्यक्रमातून ते गीत ही मोठ्या प्रमाणात वाजवलं जातं. मान सन्मानाने जसं आपण जनगण मन राष्ट्रगीताला उभं राहतो तसे या महाराष्ट्र गीतालाही उभं राहतात. पण हे सगळं पाहताना आसमानीच्या सुलतानीला ज काय म्हणतात सही हा तख्तही राखीतो महाराष्ट्र माझा.
फक्त ही राखीतो.
पण हे सगळं करताना तुम्ही एका पैलवानाचे चिरंजीव, म्हणजे तुमचे वडील पैलवान होते, तुम्ही पैलवान होते, या तुमच्यात रक्त कसं काय स्फुरलं या?
हो हो. हे ते ज्या वेळेला ती गीत ऐकल्यानंतर देशाबद्दल अतिशय भावनिक असा त्याच्यामध्ये फिलिंग व्हायचं. जय जय महाराष्ट्र माझा, दिल्लीचेही तख्त राखितो.
नाही ते कडवं असं आहे, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, हा एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. हे कडवं माझं मला स्व वयोमानामुळे कडवं तुमच्या सादर केलं. पण हे गीत ऐकताना आजही आपल्याला स्प स्फुरण चढतं. पण आता पुन्हा तुमच्या विषयावर येतो. तुम्ही साबळे साहेबांवर किती वर्ष काम केलं?
मी साधारण साडेतीन वर्ष त्यांच्या कुटुंबामधलाच माणूस. मला लता मंगेशकरनी स्वतः विचारलं का तू दिदींनी की तू शाहीर साबळेंचा मुलगा का?
दीदींनी.
अरे म्हणलं नाही, मी त्यांचा ड्रायव्हर आहे.
पण त्यांची गाडी जेव्हा भाड्याने दिली तरी तुम्ही तुमचा नाट्यप्रवास का रंगभूमी प्रवास सोडलाच ना तुम्ही.
ती गाडी त्या वेळेला इतर नाटक कंपनीच्या जे काही मोहन वाघ असतील, बऱ्याच नाटक कंपन्या त्यावेळेला होता, त्या सगळ्या नाटक कंपन्याला ती गाडी शाहीर साबळे द्यायचे. आणि सगळ्या नाटक कंपन्यांशी माझा संबंध आला. मोहन वाघ हे तर मला मुलासारखे सांभाळायचे.
कला नेपथ्यकार, कला नेपथ्यकार आर्टिस्ट होते चांगले.
हो, विदू शेख त्यांचं नाटक एवढ्या दिवस चाललं आणि मोहन वाघनी माझ्यावर प्रचंड प्रेम केलेले. योगायोगाने मी त्यांना कधी भेटायला गेलो नाही, परंतु शाहीर साबळे यांचे संबंध संपूर्ण नाटक कंपनीमध्ये अतिशय चांगले संबंध होते.
नाही तुम्ही पाहिलेली नाटकं कुठे होती तुम्ही?
मी वाहतो ही दुर्वांची जोडी, देवदिना घरी धावला, विदू शेख, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये. त्यानंतर मी गाढवाचं लग्न, ही गाडी संपूर्ण ह्या नाटक कंपनीला पूर्वी त्या बसमध्ये नाटक करायला सगळे लोक जायचे, म्हणून शेकडो कलाकार, शेकडो लोक माझ्या परिचित होते. आणि मी बोलका असल्यामुळं मी ग्रामीण भागातली माझी भाषा माझ्या जेव्हा मी सांगायचो भाऊ रे, मला खूप हसायचे.
<laughs>
पण नंतर माझ्यावर भक्ती बर्वे, ती फुलराणीचे तीनशे प्रयोग मी केलेले त्यांच्याबरोबर.
हां, फुलराणी तुम्ही रोल केला, अभिनय. सांगा ना मला कुठला रोल केला तुम्ही?
मी कधीतरी तो चिखले नावाचा माणूस जर नसला तर मी टॅक्सी ड्रायव्हरचा रोल केला होता, सुरेश चिखले.
सुरेश चिखले ना? सुरेश चिखले का नाटककार?
आणि शाहीर साबळे पार्टीमध्ये असताना पण मी त्या कलाचे गुण माझ्यात नव्हते, नाही तर मी मोठा आर्टिस्ट झालो असतो.
हो. बघा, एका शेतकऱ्याचा मुलगा की आज मुंबईमध्ये जाऊन एवढं म्हणजे नाट्यसृष्टी प्रवास, चळवळीचा प्रवास, हे सगळं पाहत असताना चक्रधर स्वामींची सेवा तीही तुम्ही खंडित पडून दिली नाही.
विशेष म्हणजे साहेब, नाटक कंपनीत तर होतो, परंतु क्रिकेटला वाडेकर, गावस्कर, पतोडी, सोलकर, बापू नाडकर्णी ह्या लोकांची बेनिफिट मॅच व्हायची. मी दोन मॅचला होतो. एकदा नगरला बेनिफिट मॅच झाली होती आणि एकदा बेळगावला बेनिफिट मॅच झाली होती. त्यावेळेला क्रिकेटचा खेळ होता आणि खेळामध्ये खरा आनंद होता. आणि आता क्रिकेटचा खेळ संपूर्ण बदललेला आहे. त्यावेळेला तुम्हाला काय सांगू, क्रिकेटचा आनंद एकोणीसशे एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर या काळामध्ये मी वाडेकर, गावस्कर, पतोडी, सोलकर, बापू नाडकर्णी, माधव मंत्री मी डोळ्यांनी बघितले. मी त्यांच्यामध्ये राहिलेलो सुदाम आहे.
वा.
परंतु असं वाटत नव्हतं. शेवटी ड्रायव्हरची मर्यादा असती, पण मी बोलका असल्यामुळं मला त्यांच्याबरोबर ठेवायचे. अहो, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये गेल्यावरती सकाळी माझं शिक्षण पाचवी, मला रूम दिल्यानंतर वेटर यायचे, सर ब्रेकफास्ट. मी दुसऱ्याला विचारायचो हा काय म्हणतो, अरे म्हणे नाश्ता म्हणतात ते. असा मी एखाद्या सिनेमासारखा ग्रामीण भागातला माणूस शहरामध्ये जाऊन असं परमेश्वरांनी मला इथपर्यंत आणलेलं आहे.
बघा, शाहीर कृष्णराव साबळे म्हणजे कृष्णाचा सुदाम. कृष्णाचा सुदाम म्हणजे वास्तविक जर पाहिलं ना, आताच्या वास्तवामध्ये कृष्णराव साबळे शाहीर साबळेंचा सुदाम म्हणजे काळजी घेणारा की सुदाम त्यांचा परममित्र असं हे होतं. पण आता हा हे माझं चॅनल आहे, हे चॅनल महाराष्ट्रात लोकशाहीरांबरोबर सगळ्या ठिकाणी जाणार आहे. कदाचित आमचा आपले ज्येष्ठ नाटककार किंवा ज्येष्ठ चित्रपट निर्माते किंवा आमचे शिंदे साहेब, त्यांचे नातू, साबळेंचे नातू, ज्यांनी महाराष्ट्र शाहीर हा चित्रपट अख्ख्या महाराष्ट्राला दाखवला. आजही आम्ही काही वेळा ठिकाणी पाहतो चित्रपट गृहामध्ये. तो पि पिक्चर तुम्ही कधी पाहिला आहे का साहेब?
मी त्यांचा पिक्चर पाहिला नाही, पण त्या साबळेंचा नातू जो केदार शिंदे आहे, या केदार शिंदेला ह्या सुदाम सांगळेंनी स्वतःच्या मांडीवर घेऊन बसची स्टेअरिंग फिरवायचं काम या मुलाला मी करतो.
हो हो.
मध्यंतरी मी एकदा त्यांचं नाटक बघायला गेलो, मला भेटले, मला त्यांनी बाहेरून येऊन मोठी मिठी मारली.
नाशिकला नाशिकला कालिदासमध्ये का?
हो, कालिदासमध्ये. आणि आजही केदार शिंदेनी कधी माझी कॅसेट पाहिली असेल किंवा मला कुठंतरी केलं असेल तर मला आजही त्यांना भेटायची इच्छा आहे. मला मामा नावानेच हाक मारतो आजही केदार शिंदे.
आता हे माझं चॅनल, हे माझं संपूर्ण यूट्यूब केदार शिंदे साहेबांपर्यंत निश्चित जाणार आहे. तर कृष्णाचा सुदामा म्हणजे कृष्णराव साबळे, शाहीर सा महाराष्ट्र शाहीर साबळे यांचा सुदामा आज सिन्नरमध्ये चक्रधर स्वामींचा भक्त आणि या संपूर्ण परिवारात विसरला तरी एक लोकनेता आहे.
हो,
या सिन्नरमध्ये त्यांनी काही म्हणजे काँग्रेससारख्या मोठ्या पक्षाचं खूप मोठं वटवृक्ष उभा केला किंवा एक मोठं तालुक्याचं अध्यक्षपद भूषवलेलं आहे. तर आपले सुदाम सांगळे साहेब, तुमचा मोबाईल नंबर द्या की जेणेकरून तुमचा केदार तुम्हाला कधी तुम्हाला भेटूही शकतो.
अठ्ठ्याण्णव दोनशे वीस सत्तावीस झिरो पंच्याण्णव, nine eight two two zero two seven zero nine five.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
Sudam Nana Sangle, Shahir साबळ्यांचा driver.
नाही, आम्ही बोल कृष्णाचा सुदामा. आणि
म्हणजे शाहीर साबळ्यांचा म्हणजे कृष्णाचा सुदामा.
हां, आता तुमचा पत्ता सांगा.
मी नाशिक जिल्ह्यामध्ये सिन्नर तालुका गाव आहे, त्या गावामध्ये सिन्नरला बस स्टँडच्या बाजूला नाशिक पुणा रोडला पी डब्ल्यू डीचं गेस्ट हाऊस, त्याच्या शासकीय गेस्ट हाऊस आणि फॉरेस्ट ऑफिस, त्याला बाजूला शेजारी तिथे दहा एकरमध्ये फार्म हाऊस आहे माझं.
शासकीय विश्राम.
चक्रधर स्वामीचं मंदिर आहे आणि ती देवाचीच जागा आहे असं मी समजतो.
या देवाच्या जागेत तुमचा परिवार आहे, तर परिवारातलं काय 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 सगळं कोण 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 आहे आता सध्या?
मला दोन मुलं, दोन मुली, पत्नी आणि मी, असे चार मुलं.
वा.
अतिशय माझ्या मुलाबाळांचं अतिशय चांगलं आहे. कुठंही परमेश्वराने मला दुःख दिलं नाही. आजही बहात्तर वर्षाचं आयुष्य, डोक्याची गोळी खाल्लेली नाही. ही सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची कृपा आणि शाहीर साबळे पार्टीच्या गाडीमध्ये असल्यामुळं काही मी बुद्धिवान माणसांची बॅग उचलायचो, मूर्खांचा सरदार मी कधी झालो नाही.
<laughs>
म्हणून परमेश्वरांनी मला चांगले दिवस आणले.
तुमच्या बाजूची खुर्ची रिकामी, एखादी ताई आतमध्ये घरी असतील, दुपारची वेळ आहे, तर त्यांचं आणि नातं तुमचं म्हणजे कसं अतूट नातं आहे, म्हणजे तुमच्या आयुष्यातल्या खऱ्या सोबती म्हणजे धर्मपत्नी.
हो हो, शंकाच नाही त्याच्यात.
आणि आता घरात आहे, जरा विश्रांती घे, दुपारची वेळ आहे, तर चॅनलच्या माध्यमातून आपण पुढील मुलाखतीमध्ये त्यांना आपण भेटू तुमच्याबरोबर इथेच.
चालेल.
नमस्कार.